कोल्हापुरातील पोलीस मुख्यालयाच्या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सोमवारी रात्री मारहाण झाली होती. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शाहूपुरी पोलिसांनी बबलू बिरंजे, सूरज शिरोलीकर, पृथ्वीराज शिंदे आणि बालाजी देवुलकर या चौघांना अटक केली आहे. न्यायालयानं त्या चौघांना पोलीस कोठडी सुनावली आहे, तर अन्य दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. किरकोळ कारणातून या टोळक्यानं पोलीस पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना मारहाण केली होती. 6 ते 7 तरुण सोमवारी रात्री मित्राच्या पार्टीसाठी शिये परिसरात गेले होते. रात्री उशिरा कोल्हापुरात परतताना पोलीस मुख्यालयातील पेट्रोल पंपावर डिझेल टाकण्यासाठी त्यांनी गाडी आणली. त्यावेळी ऑनलाईन पेमेंटच्या कारणावरून या तरुणांचा पेट्रोल पंपातील कर्मचाऱ्यांसोबत वाद झाला. त्यावेळी पंपाचं व्यवस्थापन पाहणारे अल्ताफ कुरेशी हे पोलीस कर्मचारी वाद मिटवण्यासाठी गेले, पण कारमधील चौघांनी त्यांनाच मारहाण केली. तर आणखी एक कर्मचारी किरण आवळे यालाही त्या तरुणांनी मारहाण केली. शिवाय धक्काबुक्की करत पेट्रोल पंपावर दगडफेकही केली. याबाबत शाहूपुरी पोलिसात 6 तरुणांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यापैकी चौघांना पोलिसांनी अटक केली. बबलू बिरंजे, सूरज शिरोलीकर, पृथ्वीराज शिंदे आणि बालाजी देवुलकर अशी त्यांची नावं असून न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी आणखी 2 आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.